VIP बंदोबस्त आहे, त्या अनुषंगाने आम्ही या संस्थेची पाहणी करायला आलो. आधुनिक पद्धतीने शेती आणि मराठवाड्यासारख्या ह्या दुष्काळग्रस्त भागात चांगल्या पद्धतीने शेती कशी करता येईल, पाण्याचं संवर्धन कसं करता येईल, जमिनीचं संवर्धन कसं करता येईल, बाबींचं इथे मार्गदर्शन होतं. शेतकऱ्यांना मोफत प्रशिक्षण देण्यात येतं. इथे शेतकऱ्यांच्या राहण्यापासून, खाण्यापासून सगळ्या गोष्टींची इथे व्यवस्था केलेली आहे. आम्ही आमचा बंदोबस्त प्लॅन करणार आणि अतिमहत्वाचे व्यक्ती आहेत, त्यांच्या दृष्टीने आमचं जे काही शेड्यूल असतं त्या पद्धतीने आम्ही बंदोबस्त प्लॅन करून इथे जे प्रशिक्षण होत आहे ते प्रशिक्षण खरंच त्यांना उपयोगी पडेल असं मला वाटते. त्यांनी सुद्धा इथे यावं, त्याचा अनुभव घ्यावा आणि त्यांना त्याचा उपयोग झाल्यास त्याबद्दल त्यांनी सुद्धा इतरांना त्याबद्दल माहिती द्यावी आणि जास्तीत जास्त या ज्ञानाचा उपयोग त्यांनी करून.
आज आपण आलेलो सिरसाळा येथील ग्लोबल ट्रस्ट विकासच्या माध्यमातून जे शेतकरी प्रशिक्षण केंद्र आहे, या ठिकाणी DYSP madam चेतना तिडके मॅडम यांनी व्हिजिट दिलेली. एकंदरीत या ठिकाणी तुम्ही आलात, शेतकऱ्यांसाठी कुठेतरी आज चांगलं या ठिकाणी प्रशिक्षण केंद्र आहे. काय वाटतं या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला बघून, हे जे काम होत आहे मयंक गांधी यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी?
आज आम्ही जे VIP बंदोबस्त आहे त्या अनुषंगाने आम्ही या संस्थेची पाहणी करायला आलो, परंतु इथे आल्यावर आम्हाला एक चांगला अनुभव मिळाला. आधुनिक पद्धतीने शेती आणि मराठवाड्यासारख्या ह्या दुष्काळग्रस्त भागात चांगल्या पद्धतीने शेती कशी करता येईल, पाण्याचं संवर्धन कसं करता येईल, जमिनीचं संवर्धन कसं करता येईल, या बाबींचं इथे मार्गदर्शन होतं. शेतकऱ्यांना मोफत प्रशिक्षण देण्यात येतं. इथे शेतकऱ्यांच्या राहण्यापासून, खाण्यापासून सगळ्या गोष्टींची इथे व्यवस्था केलेली आहे आणि मला असं वाटतं की एक खूप चांगला उपक्रम इथे ही संस्था राबवत आहे आणि त्याचा नक्कीच या क्षेत्राला फायदा होईल.
एकंदरीत 7 तारखेला जो मेळावा होणार आहे, शेतकरी मेळावा, त्या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान साहेब, त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री, हे दोन्ही सर्व हजर राहणार आहेत. त्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी पाहणी केली, एकंदरीत कसा बंदोबस्त असणार?
आता आम्ही पाहणी केलेली आहे. आम्ही आमचा बंदोबस्त प्लॅन करणार आणि अतिमहत्वाचे व्यक्ती आहेत, त्यांच्या दृष्टीने आमचं जे काही शेड्यूल असतं त्या पद्धतीने आम्ही बंदोबस्त प्लॅन करून इथे ठेवणार.
ते तुम्ही प्रशिक्षण केंद्र पाहिले, एकंदरीत सर्व गोष्टी पाहिलेल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी काय आवाहन करणार? या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी सर्व काही प्रशिक्षण होत आहे, त्यांना काय आवाहन करणार शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना इथे एकच आवाहन करणार आहे की या संस्थेला व्हिजिट करावी त्यांनी आणि इथे जे प्रशिक्षण होत आहे ते प्रशिक्षण खरंच त्यांना उपयोगी पडेल असं मला वाटते. त्यांनी सुद्धा इथे यावं, त्याचा अनुभव घ्यावा आणि त्यांना त्याचा उपयोग झाल्यास त्याबद्दल त्यांनी सुद्धा इतरांना त्याबद्दल माहिती द्यावी आणि जास्तीत जास्त या ज्ञानाचा उपयोग त्यांनी करून घ्यावा.
धन्यवाद मॅडम. एकंदरीत पाहायला गेलं तर 7 तारखेला जो शेतकरी मेळावा होणार आहे ग्लोबल ट्रस्ट विकास माध्यमातून, त्या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान या ठिकाणी येणार आहेत. त्यासोबतच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदे साहेब हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याच अनुषंगाने त्यांनी पाहणी केलेली आहे. सभा ज्या ठिकाणी होणार आहे, मेळावा ज्या ठिकाणी होणार त्या ठिकाणची पाहणी करून शेतकरी प्रशिक्षण केंद्र आहे त्या ठिकाणची सुद्धा त्यांनी पाहणी केली. एकंदरीत यामध्ये काय अजून नवीन अपडेट्स मिळतील काही पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरडसह मी अशोक गलांडे, माऊली न्यूज नेटवर्क, सिरसाळा.